आपल्या 1.5 वर्षाच्या नातीला सप्तशृंगी हॉस्पिटल येथे घेऊन जात असताना अजय पंढरीनाथ घुगे त्यांच्या सुनबाई वृषाली प्रतीक घुगे यांच्यासोबत गोदावरी पुलावर मोठी दुर्घटना घडली. उड्डाणपुलावरून एका दुचाकी चालकाने निर्माल्य नवरात्रीतील घट उड्डाणपुलावरून नदीपात्रात फेकत असताना हा घट अजय घुगे यांच्या डोक्यावर पडून गंभीर दुखापत झाली. यात त्यांच्या डोक्याला 4 ते 5 टाके पडले. 1.5 वर्षांची त्रिशा ही त्यांच्या खांद्यावरच होती. थोडक्यात मोठी दुर्घटना टळली. महानगरपालिकेकडून गोदावरी नदीपात्रात निर्माल्य टाकण्यास बंदी आहे, तरी उड्डाणपुलावरून दुचाकी वाहनांना जाण्यास मनाई आहे. असे असतानाही अजय घुगे, त्यांच्या सुनबाई तसेच 1.5 वर्षांची नात त्रिशा यांचा या दुर्घटनेत थोडक्यात जीव वाचलाय. मनपा प्रशासनाने याबाबत गंभीर दखल घेऊन योग्य ती कारवाई करावी, अशी मागणी वृषाली घुगे यांनी केली आहे.
द्वारका ते आडगाव नाका व सर्व्हिस रोडने आम्ही तिघजण जात असताना, मी, माझी नात आणि माझी सूनबाई प्रवास करत असताना वर उड्डाण पुलावरून कोणीतरी निर्माल्य टाकले आणि ते माझ्या डोक्यात पडले, तर मला 3-4 टाके पडलेले आहेत. अत्यंत गंभीर दुखापत झालेली आहे आणि शेजारीच माझी नात होती, ती थोडक्यात वाचली. पुढे जाऊन मी डॉक्टरला दाखवून मग त्याच्यावर उपचार केले. पुढे बोल वृषाली.
काय घटना किती वाजताच्या दरम्यान?
11:30-12च्या दरम्यान सकाळीच घटना घडली. तर गोदामाईचं आपण स्वच्छतेचं हे करत असतो, पण निर्माल्य टाकणे हे कायदेशीर गुन्हा आहे आणि टाकू नये. इथून पुढे महापालिकेने, प्रशासनाने त्याच्यात लक्ष घालणे फार महत्वाचं आहे.
उड्डाणपुलावरून जेव्हा निर्माल्य टाकलं गेलं तेव्हा तुमच्या मागे काही एखादी मोठी गाडी वगैरे?
नाही, टू व्हीलरच होती, पण तो बाईकवाला पण मला बघून थांबला, माझ्या डोक्याला मार लागला म्हणून, आणि विचारपूस केली, मग पुढे निघून गेला.
कोणत्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेतला?
काय ग वृषाली? सप्तशृंगी हॉस्पिटल, हिरावाडी. हा हा हा.
मी माझ्या बाळाला आम्ही वॅक्सिनेशन द्यायला जात होतो हिरावाडीत, तेव्हा पंचवटी कॉलेजच्या अलीकडे आमच्यासोबत एक दुर्घटना घडली. वरतून कोणीतरी निर्माल्य टाकले, ते माझ्या सासऱ्यांच्या डोक्यावर पडलं. त्यांना पडल्यामुळे त्यांना टाके पडलेत, त्यांना खूप जखम झाली आहे, त्यांना बीपी आहे, शुगर आहे. थोडक्यात माझी ही लहान मुलगी वाचली आहे, तिला काही नाही झालं, मला काही नाही झालं. पण जर ते थोडंसं अजून त्यांच्या मध्ये डोक्यावरती पडलं असतं तर त्यांना खूप मोठी जखम झाली असती. जेव्हा आम्ही त्यांचा उपचार करायला गेलो तर डॉक्टर म्हटले की त्यांचा बीपी जो आहे तो खूप हाय झाला होता. तर माझी नागरिकांना हीच एक विनंती आहे की जर तुम्ही काहीही वरून फेकताय तर जरा खाली बघा, टाका किंवा नकाच टाकू, कारण की हे खूप धोकेदायक आहे आणि निर्माल्य हे गंगेत टाकणं योग्यच नाहीये. त्यामुळे तुम्ही जे काही महानगरपालिका त्याची सोय करताय तुम्ही ते त्याच्यातच टाका, त्याची तुम्ही काळजी घ्या. वरून काहीही नका फेकू, कारण की खाली बाकीच्या टू व्हीलर जात असतात, फोर व्हीलर जात असतात, लहान बाळ आहेत, कोणी वयस्कर आहे, त्यांच्यासोबत.